आणि लवकर काम सुरू येण्याच्या पूर्वी लक्षे खासांनी आणि विर मला सुचवलं की त्याचं नाव वसई सभागृह जन त्याला आग लागली आणि त्याचे पाहू तुम्ही नाही पाणी मंत्री खातील बाकीच्या त्यांच्या सरकार्यांना अधिकाऱ्यांना आता कलाच असतील उत्तम करा या अनिलचं आणि कलेचं फार जुनं नाग आहे त्यांच्या काळामध्ये अन्न खान यांना कोल्हापुरात निवंजित केलं आणि संगीताच्या केसामध्ये प्रचंड योगदान देणारे अनेक लोक त्या काळामध्ये या कोल्हापूरच्या पुन्हा राहिले त्यांनी आयुष्यात संगीताची प्रदेश सेवा या ठिकाणी केली किती जणांची नाव सांगायचे आम्हालाचं नाव घेतलं तर बदनांचं नाव घेतं अनेक नाव या ठिकाणी सांगता येतील आणि शेवटी लतामध्ये सुत्याचे सुद्धा सुरुवातीचा काल कोल्हापूर आणि या आजूबाजूच्या बांधणामध्ये वाढलेलं आणि म्हणून असं काम अनेकांनी जे केलं ते खुलं चालू ठेवण्याच्या संबंधी काहीतरी एक उत्तम प्रकारच्या समर्थनाची आवश्यकता होती ते केशवराव भोसे सभागणं ती जनतेने स्वीकारलेलं आणि त्या क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांना प्रोत्साहित केलेलं दूरदैव हा या ठिकाणी नाही असे आधीमध्ये वर्ष झाले माझी विनंती आहे पुन्हा कुठल्या संबंधित सगळ्या मान्यवरांना ते आताही करायचं ते उत्तम करा त्याच्यामध्ये कलावंतांना जास्ती जास्त समृद्धी सोयी द्या त्या सोयीमधीच्या नंतर त्यांची कला याची परिस्थिती निर्मिळ बाहेर असताना नाही कलेच्या संस्थात असतात ते देशाच्या सगळ्या राजकारणाला ही याची काळजी घेणार हे उद्याची वास्तू तुम्ही त्या ठिकाणी बांधली पाहिजे आता हे बांधायच्या वजे पैसे जातात मला सांगण्याचा की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्याची वीस कृती वीस कृती त्या ठिकाणी द्यायचे हे काही वीस कोटीचं काम नाही त्याला पाच कोण पन्नास कृती लागतील चांगलं करायचं आणि ते चांगलंच केलं होते काय करता येईल त्याच्यामध्ये सहज विचार करत होतो की लोकप्रतिनिधीसुद्धा निधी असतो लोकप्रतिनिधीचा निधी आम्ही साधारणतः देतो की मतांच्या दृष्टीने आम्हाला सुविषय काय असेल त्याचा आमचा हात जरा मोका असतो पण कला साहित्य संगीत या सगळ्या क्षेत्राच्यासाठी आम्हा लोकांचा हात ठेवून नोकार नसतो पण ते समस्याचं या सगळ्या क्षेत्राचं योगदान आणि त्याचं स्वतःच लाभाला होतं हे दुना ऐतिहासिक केलं हे उत्तम बांधायचे असेल तर राज्य सरकार त्यांना अधिक पैसे आपण वागू पण लोक लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये कुठून सुरुवात केली पाहिजे आता हे खासदार आहे आता खासदारांना आम्हाला पाच कृत्रिम रुपयाचा निधी असतो आता त्या फार कृतीची आत्ता चौकशीने वाद शेके केला अशी काय स्थिती आहे ते सांगितलं की आपल्या स्थितीमध्ये एक कृती मी त्यांना सांगितलं की दोन दिवसात तिथं एक पृथ्वीचा ते परत द्या हे बांधायचे ते बांधण्याच्या साथी जे जे लोक प्रतिनिधी आहेत कोणाकोणा असेल त्या सगळ्यांनी आपल्या निधीची एक वीस टक्के रक्कम जर दिली तर त्या सगळ्या चांगलं अतिशय चांगली त्यांचे कृतीच्या आता मागे राहिले जे कुणा घटक आहे त्यांनाही आपण या त्याची यादी तुम्ही सगळ्याला तुमच्या इकडे नाही झालं तर माझ्या स्वरूपा आपण चांगले करू आणि या शरीराच्या ज्योतिटात घट होणे अशा प्रकारचं काम आपल्या शरीराचे करून होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करू